नाश्त्यासाठी आठवड्यातून किमान एकदा दोनदा तरी पोहे हे होतातच, बरोबर? पण हे पोहे अजून पौष्टिक करण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे छान गरमागरम काहीतरी वाफाळतं थंडीच्या दिवसात खाता यावं याकरता थोडासा वेगळा प्रकार जर का करायचा असेल तर याप्रमाणे मटकी पोहे किंवा तर्री पोहे किंवा पोहे मिसळ तुम्ही नक्की करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. पोहे म्हटलं की झटपट. आता ही सगळी प्रोसेस जी आहे ती अगदी झटपट होणार आहे. त्याकरता मिक्सरच्या भांड्यात अगदी 2 ते 3 चमचे जे आहे ते सुक्या खोबऱ्याचे काप काढले, 7-8 पाकळ्या लसूण घातला आहे, 1 इंच आल्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. शक्य तितक्या बारीक वाटून घ्या. त्यानंतर पातेल्यामध्ये 2 पळी तेल गरम केलं आहे. आता तेल जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तर्री किती हवी आहे त्यानुसार कमी अधिक करू शकता. त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आणि आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत 2 मिनिटं याला छान परतून घ्या. त्यानंतर बाकीचे मसाले याच्यामध्ये घालणार आहोत, तर ते म्हणजे हळद घातली, लाल तिखट घातलं, त्यानंतर कोणताही घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, मिसळ मसाला जर का असेल तर तो घालू शकता. सगळं साहित्य छान एकदा परतून घ्या. आता पुन्हा मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये एक मोठा टोमॅटो घालून बारीक करून घ्यायचा. वाटलेल्या टोमॅटोची प्युरी याच्यामध्ये घातली आणि सगळं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्या. हे बघा, 5 मिनिटं असं छान परतून घेतलं तरच टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित शिजतो. आता याच्यामध्ये 1 वाटी मोड आलेली मटकी घातली आहे. याच्यामध्ये मटकी आणि थोडासा हरभरा देखील आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि सगळं परतून घ्या. तेलावर छान परतून घेतलं की मटकीचा जो स्वाद आहे तो खूप छान असा येतो. आता याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 5 मिनिटं जे आहे त्याला वाफवून घ्यायचं. झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवलं आहे. मटकी छान वाफली की झाकणातलं कोमट झालेलं पाणी याच्यामध्ये घातलं. गरजेनुसार गरम पाणी याच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता. याला एक चांगली उकळी आली की गॅस मंद आचेवर करून 10 मिनिटं याला छान शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपले पोहे देखील फोडणी टाकून होतात. या ठिकाणी आपण 4 जणांसाठी पोहे करतोय तर त्या हिशोबाने 4 वाटी पोहे मी घेतलेले आहेत. पोहे जे ते चाळून घ्यायचे. हे बघा, सगळे पोहे व्यवस्थित भिजले जातील इतपतच याच्यामध्ये पाणी सोडायचं आणि त्यानंतर हे भिजवलेले पोहे बाजूला ठेवून दिले. आता पोह्याच्या फोडणीसाठी 3 ते 4 पळी तेल कढईमध्ये गरम केलं आहे. कांदा पुरेसा तळता येईल इतपत तेल हवं. याच्यामध्ये पहिल्यांदा पाव कप शेंगदाणे घालून मी तळून घेणार आहे. हे बघा, शेंगदाणे छान खमंग असे तळले की ते पोह्यांवरच काढले आहेत. त्यानंतर फोडणीसाठी एक छोटा चमचा मोहरी घातली, कढीपत्त्याची पानं घातली आहेत, आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. आता जर का 4 प्लेट पोहे करणार असेल तर त्याकरता मी 2 मोठे कांदे वापरते. कांदा खूप बारीक नाही आणि अगदी मोठाही नाही, मध्यम आकारामध्ये चिरलेला असावा. पोह्यांमध्ये कांदा जितका जास्त असेल तितके पोहे छान लुसलुशीत ओलसर असे लागतात. मध्यम आचेवर कांदा जो आहे तो परतून घ्यायचा. तसेच थोडंसं मीठ कांदा परतताना याच्यामध्ये घातलं. हे बघा, हलका गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत कांदा जो आहे तो परतून घेतला.
आता या ठिकाणी सकाळच्या भाजीचा अर्धा बटाटा उरला होता, तर या बटाट्याच्या काचऱ्या याच्यामध्ये घातल्या. त्यानंतर मटार घातली आहेत. पोह्यांमध्ये जितकं जास्त बाकीचं साहित्य म्हणजे मटार असेल, बटाटा असेल किंवा कॉर्न असतील तितके पोहे छान लुसलुशीत असे लागतात, कोरडे लागत नाहीत. एक 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर याला परतून घ्यायचं. नंतर बटाटा जो आहे तो वाफेवर पोह्यांसोबत शिजतोच. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. हळद घातली की लगेच याच्यामध्ये लिंबू पिळायचं, म्हणजे काय होतं पोह्याचा जो रंग आहे तो खूप छान ब्राईट लेमन येलो असा कलर येतो. आता पोहे कढईमध्ये घालण्याआधी, आता पोहे फोडणीमध्ये घालण्यापूर्वी हातानं छान असे मोकळे करून घ्यायचे आणि मग ते फोडणीमध्ये घातले. एकसारखं मिक्स करून घेण्यापूर्वी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि या पॉईंटला गॅस जो आहे तो अगदी बारीक करायचा किंवा बंद केला तरीसुद्धा चालेल. आधी आपण ही जी फोडणी आहे ती पोह्यांना एकसारखी लावून घेणार आहोत. तुम्हाला जर का साखर आवडत असेल तर थोडीशी साखरही घालू शकता. गॅस मंद आचेवर असतानाच पोहे जे आहेत ते असे अलगदपणे खालीवर करायचे आणि ही जी फोडणी आहे ती पोह्यांना एकसारखी लावून घेतली. हे असं सगळं एकसारखं लावून झालं की झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटं याला चांगली वाफ येऊ द्यायची. गॅस जर का अगदीच बारीक असेल तर मीडियमवर ठेवा. हे बघा, एक चांगली याला वाफ बसली आहे, पोहे छान वाफाळते झाले की पुन्हा एकदा याला खालीवर करायचं. आता इथे जर का पोहे तुम्हाला खूप ड्राय वाटले, कोरडे वाटले तर थोडासा पाण्याचा हपका वरून मारू शकता. पण आपण मटकी पोहे करणार आहोत त्याच्यामुळं पोहे कोरडे असायची चिंता नाही. सोबत मटकीचा रस्सा आहेच. याला पुन्हा एकदा खालीवर करून झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिटे मंद आचेवर वाफवून घेतलं. हे बघा, शेजारी गरमागरम रस्सासुद्धा आपला मटकीचा तयार आहे. हे बघा, पोहे असे छान मोकळे झालेत, व्यवस्थित वाफले आहेत. प्लेटमध्ये पोहे वाढले, सोबत झणझणीत असा मटकीचा रस्सा वाढायचा, सोबत फरसाण किंवा शेव असेल तर आणखी छान लागतं. हे बघा, वरून भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आपला मस्त पोटभरीचा असा दमदार गरमागरम बेत जो आहे तो तयार झाला. नेहमीच्या पोह्यांपेक्षा काहीतरी छान वेगळं असं करायचं असेल तर याप्रमाणे मटकी पोहे किंवा तर्री पोहे नक्की करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.